जिल्ह्यात पाच महिन्यात खुनाच्या एकवीस घटना, वेळीच कायद्याचा बडगा दाखविण्याची गरज. गेल्या काही महिन्यांत जिल्ह्यात गंभीर गुन्हे घडण्याचे प्रमाण वाढले आहे. पाच महिन्यात घडलेल्या खुनाच्या एकवीस घटना ह्या गुन्हेगार पोलिसांवर शिरजोर ठरल्याच्या साक्ष देत आहे. घडणाऱ्या या गंभीर गुन्ह्यांमुळे जिल्ह्यातील नागरिकांत मात्र दहशत पसरली आहे. जिल्ह्यात काही वर्षात संघटित गुन्हेगारी वर्तुळात सक्रिय असलेल्या टोळ्यांमध्ये घडणाऱ्या रक्तरंजित घटनांची संख्या कमी झाली आहे. असे असले तरी जिल्ह्यात दरवर्षी घडणाऱ्या खुनासारख्या गंभीर घटनांची संख्या मात्र आजही कायम आहे. काही महिन्यात जिल्ह्यात घडलेल्या गुन्ह्यांच्या घटनांचे निरीक्षण केले असता क्षुल्लक कारणावरून एखाद्याचा खून करण्यापर्यंत गुन्हेगारांची हिंमत वाढली असल्याचे दिसते. गुन्हेगारी नियंत्रणात आणण्यासाठी जिल्हा पोलीस दलाकडून करण्यात येणाऱ्या उपाययोजना तोडक्या पडत असल्याचे या वाढत्या घटनांवरून दिसून येते. आता तर खुनासारख्या गंभीर गुन्ह्यांचे सत्रच जिल्ह्यात सुरू झाले आहे. पाच महिन्यांत खुनाच्या एकवीस घटना घडल्या. त्यात घरगुती वादापासून तर दारूसाठी पैसे न देण्याच्या कारणावरूनही खून करण्यात आल्याचे दिसत आहे. क्राईम करणाऱ्या गुन्हेगारांना वेळीच कायद्याचा बडगा दाखविला नाही तर त्याची मोठी किंमत नागरिकांना चुकवावी लागेल. गंभीर गुन्ह्यांची उकल करण्यासोबतच रस्त्यांवर घडणाऱ्या किरकोळ घटनांवर वचकही तेवढाच महत्त्वाचा असतो. त्यातूनच गंभीर गुन्ह्यांचा जन्म होत असल्याने त्या तातडीने सोडविण्याची गरज आहे. गुन्हेगारांवरील धाक हाच पोलिसींचा मुख्य आधार असून पोलिसांचा नेमका तोच धाक कमी झाल्याचे दिसत आहे.